सरस महोत्सवामध्ये जो आमचा स्टॉल लागलेला आहे, मी चंद्रपूर जिल्ह्यामधून आलेली आहे. आमच्या गटाने शेणापासून पणती तयार केलेली आहे. त्याचे ते उत्पादन 217 या स्टॉलवर उपलब्ध आहे. तरी सगळ्यांनी इथे व्हिजिट द्या.
कुमशेकर. मी लातूरून आलेले आहे. माझा स्टॉल नंबर 108 आहे. आपल्याकडे सेंद्रिय गुळापासून बनवलेले गुळशेंगा लाडू आणि ड्रायफ्रूटचे लाडू आहेत. तरी मुंबईकरांनी येऊन 108 स्टॉलला भेट द्यावी.
ओके, मस्त. नमस्कार, मी परमेश्वर उमाशंकर गुरुदे, राहणार लातूर, आलमला तालुका, जिल्हा लातूर. हे आपला मधाचा प्रोडक्ट आहे. आपण स्वतः मधुमक्षिका पालन करून विविध प्रकारचा मधाचं कलेक्शन करतो. आपल्याकडे तुळशीचा मध आहे, लिंबाचा मध आहे, जांभळाचा मध आहे. अशा विविध प्रकारच्या फुलातून विविध प्रकारचा मध गोळा करतो आणि त्याचे विविध फायदे आपल्यासाठी आहेत. तर शुद्ध नैसर्गिक मध आपल्याला घ्यायचा असेल, पाहायचा असेल तर स्टॉल नंबर 108 या स्टॉलला व्हिजिट करा. धन्यवाद.
माझं नाव लता शांतीलाल गोरे, राहणार हिवाडा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथून मी महालक्ष्मी सरससाठी आलेले आहे मुंबईला. तर आम्ही शेंगदाण्याचं तेल लाकडी घाण्यावर तयार करतो, करडीचं करतो, सूर्यफूल, जवस, मोहरी, बदाम आणि ते घेऊन आज आम्ही इथं सरससाठी आलो आहे.
नमस्कार, माझं नाव रंजना धनश्याम जाधव. माझ्या गटाचं नाव बालाजी स्वयंसहायता महिला बचत गट. माझ्या वस्तू आहेत बंजारा. हा कुशन कवर आहे, हाताचं काम आहे, बंजारा आर्ट आहे. आणि कॉईनपासून ज्वेलरी बनवली. 25 पैसे जे बंद झालेत ना, त्याच्यापासून ज्वेलरी तयार केलेली आहे, हँडमेड ज्वेलरी आहे. कुशन कवर, बेडशीट, बॅग वगैरे सगळे हँडमेड आहे. हा एक ही पण वस्तूच आहे, ही वडणी आहे, पूर्ण हाताने बनवलेली वडणी आहे.